हाय हॅलो नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तर शाळेला सुट्ट्या लागल्या आहेत आणि सुट्ट्या लागायच्या आधीच म्हणजे जेव्हा एक्झाम होती ना तेव्हा मी काय काय प्लॅनिंग करून ठेवली होती की आता माझा भरपूर वेळ जातोय, एकदा का सुट्ट्या लागल्या की मला खूप वेळ मिळेल, मी असं करेन, मी तसं करेन, मी या गोष्टीची प्लॅनिंग करेन आणि बऱ्याचशा गोष्टीची लिस्ट एक तयार करून ठेवली होती. पण चार दिवस झाले अजून त्या लिस्टमधली एकही गोष्ट केलेली नाही. दिवस येतो आणि दिवस जातो फक्त कामांमध्ये आणि कधी कधी दुपारचं झोपणं होतं किंवा मग एक्स्ट्राची कामं तरी होतात. पण ज्या गोष्टी खरोखर मला करायच्या होत्या ना त्यातली एकही गोष्ट झालेली नाही. आणि आता माझंच मला वाईट वाटतंय की खरंच मी काय केलं या चार दिवसांमध्ये, एक्स्ट्राचं असं काहीच केलं नाही. त्यावेळी तरी रियांशचा अभ्यास घेण्यामध्ये भरपूर वेळ जायचा, पण आता मी तोही घेत नाही आहे, मग माझा वेळ जातो तरी कुठे. एकतर कामांना उशीर करते किंवा मग सकाळचं थोडंसं लेट उठणं होतं. शाळेत जायच्या वेळी कसं सकाळी लवकर उठलं की सकाळची कामंही लवकर होतात, म्हणूनच म्हणते की सकाळी लवकर उठायचं. पण आता सुट्ट्या आहेत तर आपणही थोडा वेळ असा आराम करावा म्हणून जरा जास्तच झोपतो. आता मुलं घरी असली की सारखं काही ना काही खायला मागतात आणि माझी सवय आहे की मी बाहेरचे असे पॅकेट फूड खूप सारे असे आणून ठेवत नाही. एखाद्या वेळी कधीतरी एखादं आणलं आणि तेव्हाच संपतं ते. पण रियांश आता काही ना काही सारखं सारखं खायला मागतो आणि वेळेवर काय करायचं हा प्रश्न. त्यानंतर इतकी घाई लागलेली असते ना, त्यांना अजिबात धीर नसतो. आत्ता मागितलं तर आत्ताच हवंय असं असतं आणि आपण काय करणार वेळेवर, त्यामुळे आधीच थोडीशी प्रिपरेशन हवी असते. आज जबरदस्ती काही ना काहीतरी करून दे असं तो मला बोलला आणि तशीही मी करणारच होते, पण जसं बोलले की या चार दिवसात मी काहीच केलं नाही, सो आज मी त्याच्यासाठी छान असे नमकपारे बनवून ठेवते. आणि चिवडा मला बनवायचा होता, पातळ पोहे असतात त्यांचा, पण पोहे नव्हते घरी, मुरमुरे होते, तर त्याचं मस्त असं भडंग बनवते. सगळ्यात आधी खारे नमकपारे बनवून घेते, जसे आपण दिवाळीच्या फराळासाठी कसे बनवतो तसे. तर मी पीठ मळून ठेवलं आणि त्यानंतर, अ, किचनमध्ये इतकं गरम होत होतं, दुपारची वेळ आहे, थोडासा आराम करून मी लगेचच बनवायला घेतलं, कारण या गोष्टी वाटतात तेवढ्या सोप्या नाही आहे. एकतर गरमी इतक्या किचनमध्ये उभं राहून काम करणं पहिलंच अवघड असतं, त्यातल्या त्यात गॅसजवळ काम करणं म्हणजे कठीण. तो मला फॅननी हवा घालून देत होता, म्हणजे मलाही थोडीशी हवा लागेल आणि त्याचं काम पटकन होईल यासाठी. तर भडंगसाठी मी सगळ्यात आधी मुरमुरे छान असे भाजून घेतले काहीच न टाकता. त्यानंतर तेलामध्ये शेंगदाणे, कढीपत्ता, मिरची हे सगळं मस्त तळून घेतलं आणि त्यानंतर त्याच तेलामध्ये तेलाचं गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये थोडीशी हळद, लाल मिरची पावडर आणि हिंग घालायचा. मीठ आपण सगळ्यात नंतर घालणार आहे त्यासाठी.
आणि हे जे तेल आहे आता हे सगळं या मुरमुऱ्यांवर टाकायचं. मुरमुरे चुरमुरे काय तुम्ही बोलता, आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता मीठ तर टाकलं नाही आहे, तर मिठासाठी आपण एक वेगळं असं एक तयार करून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर यामध्ये मी दोन चमचे साखर टाकली आहे. दोन चमचे म्हणजे छोटे छोटे चमचे असतात ते. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं, जेवढं आपल्याला भडंगसाठी लागणार आहे तेवढंच. आणि थोडासा डाळवा असतो ना जो आपण चिवड्यामध्ये टाकतो तो घालायचा आणि मिक्सरमध्ये छान अशी पावडर करून घ्यायची आणि ती त्या भडंगवर टाकायची. खूप छान अशी मस्त गोड अशी चव येते. ॲक्च्युअल जशी भडंग असते ना थोडीशी आंबट गोड, आता आंबट मी काहीच टाकलं नाही त्यात, पण तशी ही टेस्ट त्याची खूप छान होती. रियांश खुश झाला आणि कमीत कमी पाच दिवसांचं तरी माझं टेन्शन मिटलं. कारण त्याचं काय असतं, एक एक डब्बा काढतो आणि प्रत्येक डब्यामध्ये काय मिळेल शोधत असतो. शेवटी काहीच नाही मिळालं ना तर डब्यातली चपाती घेतो, तूप लावतो, त्याला गूळ किंवा साखर टाकतो त्यावर आणि ती रोल करून घेतो. त्याचं काही टेन्शन नाही आहे खायचं, पण मलाच असं वाटतं की सारखं सारखं तेच तेच खाल्ल्यापेक्षा त्यालाही काहीतरी वेगळं आणि चटपटीत खायला मिळेल आणि तोही एकदम खुश होईल. तर आता भडंग तयार झालेली आहे. आता राहिले आहेत फक्त नमक पारे. खूप मस्त झाली होती, नक्की ट्राय करा. मुलांना तर आवडेलच, पण आपल्यालाही कधी खावीशी वाटली ना तर आपणही संध्याकाळच्या वेळी खाऊ शकतो. त्यानंतर नमक पारे तयार झाले होते. इतकी घाई होती ना त्याला खायची. खरं तर त्याच्या खेळण्याची वेळ झाली होती, पण हे सगळं माझं तयार चालू होतं तयारी, त्यामुळे तो खेळायलाही थोडासा लेट जाणार होता, कारण त्याला खाऊन जायचं होतं. आणि खाताना तो म्हणत होता आता मी हरपालजी आहे. हरपालजी म्हणजे कोण? लाफ्टर शेफ तुम्ही बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल. तर सध्या आता तो काहीही नवीन बनवलं ना तर असाच करतो, ह्यात मीठ कमी आहे, ह्याचा शेप असा आहे, हे असं व्हायला हवं. तर ते जसे कमेंट्स करतात ना तशा कमेंट्स करत होता. शेवटी त्याने थोडेसे नमकपारे खाल्ले आणि तो खेळायला गेला. मस्त झाले होते अगदी कुडूम कुडूम. आणि आपल्या शेंगदाण्याच्या तेला तेलामध्ये मी तळले. त्यानंतर गव्हाचे आहे, सो हेल्दी म्हणणार नाही, पण तरीही घरचं असलं की ते चांगलंच असतं. तोपर्यंत चहाची वेळ झाली आणि मी सुद्धा भडंग खाल्ली मस्त. विकतची भडंग खूप कमी आणल्या जाते, तर अशी भडंग किंवा मग साधा चिवडाच मी घरी करते, साधा आणि सोपा, पटकन होतो आणि खूप दिवस टिकतो. आणि अश्विनचं तर असं आहे, दुपारच्या वेळी जर किचनमध्ये काही खा काही बनवून खाल्लं ना त्यांना पत्ताही लागणार नाही. तशीही माणसं ऑफिसला गेली की त्यांना घरात काय बनतंय काय करतो ह्याचा थांग पत्ता काही लागत नाही. पण घरी असूनसुद्धा दरवाजा दिवसभर बंद असतो. सध्या काम खूप वाढलंय, तर चहासोबत त्यांनासुद्धा थोडेसे नमकपारे दिले. आणि मोस्टली असंच होतं की चहासुद्धा आता एकटीलाच घ्यावा लागतो, कारण कॉल्स असतात, मीटिंग्स असतात. सो चहा घ्यायला कधी जेवायलासुद्धा वेळ मिळत नाही. आणि काम इतकं असतं खरंच त्यांच्याकडे बघून किंवा बाकीचे जे सगळे इतके काम करणारे आहेत, ज्यांचा बाहेरचा जॉब आहे, त्यांच्याकडे खरंच बघून वाटतं की आपण त्यांच्या एवढी मेहनत खरंच करत नाही. चार दिवस झाले जसं मी बोलते की मी काहीच केलं नाही, मला करायच्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. म्हटलं वेळ मिळतोय छान तर त्याचा उपयोग आपण घेऊया, पण करेल मी लगेचच. आणि तुमच्याशीही एक नवीन गोष्ट शेअर करायची आहे.
तीसुद्धा लवकरच शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर छान बाल्कनीमध्ये बसून उभं राहून चहा घेतला, गार हवा चालते तशी ही संध्याकाळची. ए सी तर लावून झालेला आहे, पण त्याचे बॉक्सेस असे घरामध्ये होते आणि म्हटलं ओरडा मिळायच्या आधी ते बॉक्सेस बाहेर ठेवायला हवेत, कारण त्या बॉक्सेसचं मला काम आहे. थोडेसे जे कार्डबोर्ड्स आहे ना त्याचे कटआउट्स मला तयार करून घ्यायचे किंवा ते एका जागी ठेवायचे आहेत तयार करून, म्हणजे पुढे जर मला काही करायचं असेल तर ते कामी पडतील. त्यानंतर छान फ्रेश झाले आणि स्वतःकडेच बघून ना आज जरा असं वाटत होतं की खूप थकले. आता दोन दिवसापूर्वीच मी तुमच्याशी एक व्हिडिओ शेअर केला की आपला चेहरा खरंच खूप थकलेला दिसतो, काहीच केलेलं नाही आहे मी, खूप दिवस झाले. म्हटलं आता संध्याकाळचं जेवण झालं ना, म्हणजेच रात्रीचं जेवण झाल्यानंतर थोडंसं एक स्किन केअर करते, तशीही मला सवय आहे काही ना काही करायची, पण असं वाटत होतं की मीच खूप थकली आहे. तो जो एवढ्या दिवसांचा स्ट्रेस आहे तो तेवढा पूर्ण चेहऱ्यावर दिसत होता, चेहरा थोडासा ना सुकलेला दिसत होता आणि खरंच आपला चेहराच सांगतो आपल्याला की खरंच काहीतरी करायची गरज आहे, काहीतरी लाव बाबा माझ्या चेहऱ्याला आणि तो ताजा तवाना टवटवीत बनव. तर आता संध्याकाळी तर नाही, कारण परत मला, अ, डिनरची, अ, डिनरची तयारी करायची आहे, कारण हा किचनमध्ये इतका वेळ जातो ना की किचनमध्ये खूप जास्त वेळ गेल्यानंतर एकला एकतर आपली एनर्जी संपते आणि मग आपली इच्छा राहत नाही. म्हणून असं वाटतं की किचनमध्ये कामही झाली पाहिजे आणि आपल्यासाठी आपल्याला वेळही मिळाला पाहिजे. तर आज मस्त कटलेट बनवणार आहे, व्हेजिटेबल कटलेट. त्यासाठी मी आधीच, अ, आलू जो आहे, बटाटा आहे तो उकळून घेतला होता आणि आता सगळ्या व्हेजिटेबल्स आहेत या व्हेजिटेबल चॉपरमध्ये मस्त कट करून घेते बारीक बारीक. जेवढ्या व्हेजिटेबल्स तुम्हाला आवडतात किंवा तुम्ही टाकू शकता अशा बारीक करून, तेवढं सगळं टाकायचे. म्हणजे मी फ्लावर टाकला, पत्तागोबी, शिमला मिरची, त्यानंतर कांदा आणि बाकीचं मटार वगैरे असेल तर तेही तुम्ही टाकू शकता आणि बाकीचं आलू वगैरे. आणि त्यामध्ये मी थोडंसं बेसन किंवा सत्तूचं पीठ असेल ना तर ते घालते आणि अगदी दोन तीन चमचे तांदळाचं पीठ टाकते, म्हणजे थोडेसे क्रिस्पी होतात. तर असे कटलेट्स खूप सोपे आहे, बरेचदा मी संध्याकाळच्या वेळी बनवत असते, पण आज चाट कटलेट बन म्हणजे चाट बनवायची आहे कटलेट बनवल्यानंतर. असो, आता तुमच्या, अ, काही, अ, कमेंट्स होत्या, त्याचं उत्तर आणि माझ्याबद्दलही थोडंसं मी सांगते. जसं मला कमेंट्स येतात की, अ, ताई माझा ना मूड स्विंग्स खूप येतो आणि त्यामुळे ना खूप जास्त निगेटिव्हिटी येते. तर मला माहिती आहे की आपल्या स्त्रियांचे मूड स्विंग्स होतात, त्याची बरीचशी अशी कारणंही असतात आणि मूड स्विंग्स झाल्यानंतर अचानक आपण चिडचिड करतो, रागावतो किंवा बोलणं थांबवतो, मुलांवर चिडचिड होते. पण माहिती आहे हा ना एक फक्त फेज असतो आणि हे सगळं ठीक झालं की नंतर आपल्यालाच खूप वाईट वाटतं. आपण मुलांवर ओरडतो किंवा त्यांच्याशी नीट बोलत नाही, घरातल्या माणसांशी नीट बोलत नाही, आपल्यामुळे इतरांनाही त्रास होतो आणि हे सगळं झाल्यानंतर आपल्याला त्या सिच्युएशनचं वाईट वाटायला लागतं.
जसे आपल्याला इतरांची निगेटिव्हिटी नकोशी वाटते ना, तशीच आपलीसुद्धा निगेटिव्हिटी आपल्या घरातील माणसांना म्हणा किंवा आपल्या अवतीभोवती असणाऱ्या माणसांना नकोशी वाटते. म्हणून आपलीसुद्धा निगेटिव्हिटी त्यांच्यापर्यंत पोहोचू नये यासाठी आपण थोडेसे प्रयत्न करायला हवे. आता निगेटिव्हिटी मूड स्विंग्समुळे असू देत किंवा तशी असू देत, कुणालाच आवडत नाही, ना तुम्हाला ना मला, लहान मुलांनासुद्धा आता कळायला लागतं. पण काय होतं, आता माझाच एक्झाम्पल मी देते. काल मला ना मूड स्विंग्स झालेले आणि इतकी निगेटिव्हिटी आलेली, म्हणजे असं होतं आणि ह्या सगळ्या गोष्टी अचानक होतात. कधीकधी आपण खूप चिडतो, रागावतो किंवा घरातल्या माणसांशीच बोलणं थांबवतो किंवा खूप ओरडतो तरी, म्हणजे हे करू नको किंवा माझ्याशी बोलू नको, आता मला त्रास देऊ नको. आणि मोस्टली ना आपला राग मुलांवर निघतो आणि नंतर आपल्याला त्याचं वाईट वाटतं. तर त्यासाठी मी काय करते, माझं सगळ्यात बेस्ट आणि आवडीचं म्हणजे सगळ्यात आधी मी एकांतात येते. पण तरीसुद्धा तुम्हाला असं होत असेल तर काय करायचं हे थोडक्यात मी सांगते. तर सगळ्यात पहिलं तर आपल्याला लगेच प्रतिक्रिया द्यायची नाही आहे. काय होतं, समोरचा एक बोलतो आणि आपल्याला राग आलेला असतो, त्या रागाच्या भरात आणखी आपण एक शब्द बोलतो आणि मग काय होतं, ते जे तो जो संवाद आहे किंवा ते जे बोलणं आहे आणखी वाढतं आणि मग ते भांडणाचं स्वरूप घेतं. त्यामुळे त्या सिच्युएशनला एकतर कमी बोला किंवा काहीच बोलू नका, कारण रागाच्या भरात खूप काही गोष्टी बोलल्या जातात आणि मग ती सिच्युएशन जरा वेगळ्याच लेवलची होते. त्यामुळे स्वतःला थोडासा वेळ द्या आणि मुलांसोबतही बोलताना ना थोडंसं सांभाळून बोला, कारण मुलांना ह्याबद्दल काहीच माहिती नसतं की आपण अचानक असे का वागतोय आणि त्यांच्यावर मग ते इम्प्रेशन म्हणू शकत नाही, पण त्यांना त्या गोष्टीचं काहीच नॉलेज नसतं, त्यामुळे त्यांचीही चुकी नसते, म्हणून त्यांच्यावरही ओरडू नका. सगळ्यात आधी स्वतःला थोडा वेळ एकटे ठेवा, एकटे बसा, थोडासा लांब श्वास घ्या, थोडंसं मेडिटेशन करा. यामुळे सुद्धा ना आपला जो श्वास आहे किंवा ऑक्सिजन आहे आपल्या मेंदूपर्यंत पोहोचतो आणि जर आपल्याला धीर येतो, जेव्हा आपल्याला थोडंसं स्टेबल वाटत असेल तर मात्र आपण मग जी सिच्युएशन आहे ती थोड्या वेळ हँडल करू शकतो. कालचा माझाही ऑलमोस्ट दिवस असाच गेला, म्हणजे दुपारपासनं मला आणि पिरियड्समध्ये, मेन्सेसमध्ये किंवा काही आजार असेल तर मूड स्विंग्स होणं अगदी नॅचरल आहे आणि घरातील लोकांना ज्यांना कळतं ना त्यांना ह्या गोष्टी माहिती आहे, त्यांना माहिती आहे की हा थोड्या वेळासाठी हिचा प्रॉब्लेम असणार आहे, नंतर ती शांत होणार आहे. कधी कधी तर असं होतं की अश्विन मला स्वतःहून बोलतात की तू हे चॉकलेट खा म्हणजे तुला बरं वाटेल, किंवा मग त्यांना माहिती असतं, तेच स्वतः सांगतात की रियांश थोड्या वेळ मम्माशी बोलायचं नाही आहे, तिला एकटी राहू दे, आपण काय करायचं ते करू. त्यामुळे असं समजूतदारपणा त्यांनी दाखवला की आपल्यालाही थोड्याशा मनाला शांती वाटते आणि थोड्या वेळात आपणही जसे होतो तसं होऊन जातो. म्हणूनच म्हणते की हा ना फक्त एक फेज आहे, त्यामुळे खूप जास्त त्याचा विचार करायचा नाही आणि घरातल्या लोकांनासुद्धा हे कळायला हवं, कारण आपला हा फेज असतो, जर त्यांनी त्या सिच्युएशनला सांभाळून घेतलं नाही तर मग आपला राग किंवा आपली चिडचिड आणखी जास्त वाढू शकते. आणि ह्या सगळ्यात नुकसान कोणाचं आहे, सगळ्यात आधी आपल्या स्वतःचं नुकसान आहे.
आपल्याला व्यवस्थित ऑक्सिजन मिळत नाही, आपली चिडचिड होते, आपल्याला जी कामं करायची आहेत ती होत नाही. आणि तसंच झालं, कालचा दिवस तर पूर्ण वाया गेला, माझीच चिडचिड चालू होती आणि मला काहीच करायची इच्छा होत नव्हती. पूर्ण दिवस वाया जातो आणि असं वाटतं नंतर की उगाच चिडचिड केली, पण आपलाही त्यात दोष नसतो, कारण तो आपला इंटरनल प्रॉब्लेम असतो. काही आजारांमुळे स्वी मूड स्विंग्स होत असेल तर त्यासाठी तुम्हाला योग्य डॉक्टरांचा सल्लाच घ्यावा लागेल. मी काही डॉक्टर नाही आहे, सो त्यामुळे मी खूप जास्त डिटेलमध्ये सांगू शकत नाही. पण नॉर्मल मूड स्विंग्स होत असेल त्यासाठी ऑप्शन हेच आहे की खूप लवकर आपण प्रतिक्रिया द्यायची नाही आहे, त्यानंतर स्वतःला एकटं ठेवायचं आहे आणि थोडंसं मन डायव्हर्ट होण्यासाठी घराबाहेर पडा, थोडी फ्रेश हवा मिळेल, इतर लोकं मिळतील, त्यांच्याशी थोड्याशा वेगळ्या गप्पा होतील, तर आपोआप आपलं मन आहे आणि आपली पर जी स्थिती आहे ती थोडीशी चेंज होईल. या आणि ह्याची कारणं म्हणजे मोस्टली हीच असतात, स्ट्रेस, थकवा, भूक, पिरियड, आजार किंवा काहीतरी दुखणं, आणि आणखीही बरीचशी असू शकतात, पण मोस्टली आपल्या मूड स्विंग्सची कारणं हीच असतात. आणि जर निगेटिव्हिटी आली ना तरीसुद्धा ती कायमस्वरूपी राहत नाही, हे लक्षात घ्यायचं आहे आणि ती योग्य पद्धतीने हाताळली तर ती कमीसुद्धा होते. असो I hope तुम्हाला समजलं असेल आणि हा अगदी रिलेटेबल पॉईंट आहे. सो तुम्हालाही या गोष्टींचा त्रास होत असेल तर हे पॉईंट्स नक्की लक्षात ठेवा. आता हे सगळं बोलता बोलता इतकी मस्त चाट तयार झाली होती, त्याबद्दल काही बोललेच नाही मी, पण चाटवर जो काही चाटसाठी लागतात ना चटणी, दही, ते सगळं मी रेडी करून ठेवलं होतं आणि मोस्टली पूर्ण संध्याकाळ माझी त्यातच गेली. म्हणजे पाच ते नऊ वाजेपर्यंत मी फक्त आणि फक्त किचनची कामं करत होती. खूप थकल्यासारखं वाटत होतं आणि म्हटलं बास झालं आता किचनची कामं, आता जो काही वेळ आहे आता तो स्वतःला द्यायचा. मस्तपैकी ए सी ऑन केला, दरवाजा बंद केला परत आणि रियांश आणि अश्विन टी व्ही बघत होते आणि मी माझं काम करणार आहे. म्हणजेच काय तर थोडंसं आता स्किन केअर करणार आहे, म्हणजे क्लिन्झिंग, स्क्रबिंग, स्टीम घेणार आहे, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स करणार आहे आणि मस्तपैकी एक पॅक लावणार आहे. आणि मी जे आत्तापर्यंत केलं ना मोस्टली सगळ्याच गृहिणी ते करतात. घर चांगलं ठेवणं, काहीतरी चमचमीत बनवणं, कितीतरी वेळ किचनमध्ये जातो. पण आत्ता जी मी गोष्ट करते ती मात्र बऱ्याच गृहिणी टाळतात किंवा मग आळस करतात. पाय खूप दुखत आहेत त्यामुळे एकतर पडून राहतात, पण अशी स्किन केअर करणं तर टाळतात किंवा आणखी त्यासाठी मेहनत कशाला असा विचार करतात. पण जो काही कामांचा भार आहे, स्ट्रेस आहे, थकवा आहे, तो सगळ्यात आधी आपल्या चेहऱ्यावर दिसतो. चेहरा खरंच थकलेला दिसतो जर आपण खरंच मेहनत केली असेल. आणि आता ही गोष्टसुद्धा थोडीशी मेहनत आहेच, पण आपणच छान दिसावं म्हणून ही सगळी आपली मेहनत करायची आपल्याला. आणि रात्रीच्या वेळी हे स्किन केअर सगळ्यात बेस्ट असतं, कारण ना आपली स्किन तेव्हा हील होते आणि अशा वेळी जेव्हा आपण स्किन केअर करतो तेव्हा ते खरंच दुसऱ्या दिवशी त्याचा इफेक्ट दिसतो. तर मस्तपैकी मी क्लिन्झिंग, स्क्रबिंग केलं, छान स्टीम घेतली, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढले आणि आता मस्त माझ्याकडे जो पॅक होता तो लावून घेतला. आता पंधरा ते वीस मिनटं मी पॅक लावून घेणार आहे. आणि पाय खूप दुखत होते म्हणून आंघोळीच्या बकेटीमध्येच जे गीझरमधलं पाणी आहे गरम ते घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आता पायसुद्धा मस्त गरम पाण्यात ठेवणार आहे. आणि जसं मी बोलले की करायच्या तर खूप गोष्टी आहेत, पण त्या गोष्टी ना आपोआप कधीच घडत नाही. प्रत्येक गोष्टीसाठी मेहनत करावीच लागते आणि तेव्हा ती गोष्ट होते. नाहीतर आपण फक्त विचार करतो जसं मला हे करायचं आहे ते करायचं आहे, ते कधीच होणार नाही जोपर्यंत आपण त्यासाठी मेहनत घेत नाही किंवा ते काम करत नाही. तर I hope मी आता चार दिवस माझे वाया घालवलेत असंच म्हणेल, पण आता पुढच्या येणाऱ्या प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी मला करायचं आहे. ॲटलिस्ट प्रत्येक दिवशी अगदी वेळेवर तुमच्यापर्यंत व्हिडिओ तरी यायलाच हवा. आणखी ज्या गोष्टीची मला प्लॅनिंग करायची आहे तीसुद्धा मी हळूहळू करून ठेवते, म्हणजे लगेचच तुमच्याशी शेअर करता येईल. सो असा होता आजचा दिवस, कसा वाटला नक्की सांगा. आणि आज जे मी सांगितलं ते तुमच्यासोबतही होत असेल तर त्याबद्दलही एकदा विचार करा आणि खरंच पटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आपण उद्या भेटूया. बाय.